नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये प्रथम आपलं स्वागत आहे. म्हसवड म्हसवड येथे पोलिसांकडून कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांचा रूट मोर्चा. माण तालुक्यात माढा लोकसभा मतदारसंघाची आचारसंहिता लागली असल्यामुळे म्हसवड पोलीस स्टेशनकडून माण खटावचे डीवायएसपी अश्विनी शेंडगे मॅडम, म्हसवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसवड परिसरात पोलीस यंत्रणा देखील सज्ज झाली आहे. त्या अनुषंगाने कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी गावातील बाजारपेठेतील रूट मोर्चा काढण्यात आला. यावेळी पोलीस बांधव कर्मचारी एस आर पी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विविध पक्षाकडून लोकसभा निवडणुकीचे सभा व कोपरा सभा सुरुवात झाली आहे. त्यामुळे निवडणुकीची आचारसंहिता लागली असून लोकसभा निवडणुकीत कायदा व सुव्यवस्था सुरू ठेवण्यासाठी व गुन्हेगारांवर वचक निर्माण व्हावी या दृष्टीने म्हसवड पोलीस स्टेशनकडून म्हसवड व ग्रामीण भागातील बांधवांच्या माहितीसाठी रूट मोर्चाची सुरुवात म्हसवड पोलीस स्टेशनपासून आडव्या पेठेतून सिद्धनाथ मंदिर बायपासवरून महात्मा फुले चौक एस टी स्टँड मार्गे पुन्हा पोलीस स्टेशनला आला. संपूर्ण गावातून शंभर ते दीडशे लोकांचा उपस्थित रूट मोर्चा काढण्यात आला. पोलीस निरीक्षक बिराजदार साहेब यांनी योग्य नियोजन केले होते. सर्व अधिकारी, सर्व पोलीस अधिकारी, एस आर पी पथक, होमगार्ड सर्वजण उपस्थित होते. झुंजार न्यूज महाराष्ट्राचे प्रतिनिधी शहाजी लोखंडे, म्हसवड.